ॲक्शन.
नमस्कार, मी सोमनाथ टोकरे, MASHAL न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मी थेट प्रकल्प अधिकारी समोर आहे आणि ते जे उपोषण करते आहेत ते आहेत ज्ञान प्रबोधिनी शैक्षणिक संस्था कल्याण पश्चिम द्वारा संचलित वात्सल्य प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा चापके तलावली या ठिकाणी उपोषण करते आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांच्या मागण्या काय आहेत. सर, काय सांगाल, आपल्या काय मागण्या आहेत सरकारकडे?
सर, सर्वप्रथम मी आपल्या MASHAL चॅनलचे खूप खूप आभार मानतो की सर्वप्रथम आपण आमच्या उपोषणाला भेट दिली. सर, मी 17/7/2004 पासून वात्सल्य प्राथमिक आश्रमशाळा चापके तलावली येथे अधीक्षक या पदावर कार्यरत आहे आणि मी माझं काम प्रामाणिकपणे करतो. परंतु काही कारणास्तव माझ्या रजा वगैरे शिल्लक असताना सुद्धा मला कधी माझ्या कामामध्ये रजा मिळत नाहीत आणि सांगितलं जाते की तुमच्या रजा संपल्या. अशाच कारणास्तव त्याच काळामध्ये 2021मध्ये माझ्या मिसेसचा मृत्यू झाला कोरोनामध्ये. माझ्या पाठीमागे माझा छोटासा मुलगा आहे आणि मुलगी आहे. त्याच्यानंतर मी 2000 आपल्या 16 आणि 17 एप्रिल 2023ला माझे नातेवाईक गावी एक्सपायर झाले होते. त्याच्यामुळे मी मुख्याध्यापकांना व संस्था प्रमुखांना रजा मागितली. त्यांनी फक्त मला 2 दिवसाची रजा मंजूर केली. आज 600 किलोमीटर मला माझ्या गावाला जायचं आणि 2 दिवसात मी परत येऊ शकत नाही. तरी पण मी माझ्या जवळचा नातेवाईक असल्यामुळे मी रजेवर गेलो आणि त्यांना फोन नंतर मुख्याध्यापकांना फोनवर सांगितलं की सर, मी 2 दिवसामध्ये येऊ शकत नाही आणि मला सर 2-4 दिवस लेट झालं. मी 24 तारखेला शाळेवर हजर होण्यासाठी आलो तर मुख्याध्यापकांनी मला हजर करून घेतलं नाही आणि ते बोलले तुम्ही संस्था प्रमुखाकडे जा आणि तिथून मला त्यांचं लेटर वगैरे घेऊन या. आणि मी संस्था प्रमुखाकडे गेल्यानंतर संस्था प्रमुख बोलले की तुम्ही परत मुख्याध्यापकाकडे जा, ते काय बघतील ते बघा. असं करत सर मी जवळपास 24 तारखेपासून तर एक 19 तारखेपर्यंत परत मी शाळेवर राहिलो, परंतु त्यांनी मला सह्या मारू दिल्या नाही. मग त्याच काळामध्ये माझा मुलगा छोटा असल्यामुळे तो गावाकडे होता, तो आजारी पडला. त्याच्यासाठी मी गावी त्यांना परत सुट्टी मागितली की जाऊ का, ते बोलले तुम्हाला काय करायचं ते करा. त्यांना विनवणी केली मी, तरी बोलले तुम्हाला जे काय करायचं करा. म्हणून मी माझ्या मुलाच्या आजारी असल्यामुळे मी गावाकडे निघून गेलो आणि त्याच काळामध्ये माझी मुलगीसुद्धा आजारी होती आणि माझ्या काकूंना हार्ट अटॅक आल्यामुळं मला तिकडे काही दिवस राहायचं काम पडलं. मी तसं मुख्याध्यापकांना मोबाईलवर सांगितलं की बाबा असं अशी परिस्थिती आहे, तुम्हाला मी माझे सर्टिफिकेट वगैरे आणून दाखवतो. त्याच काळामध्ये परत काय झालं की मी सुद्धा हार्ट अटॅकच्या याच्यामध्ये म्हणजे बरीच माझा BP वगैरे वाढला. मी सर्व टेस्ट केल्या, सर्व प्रमाणपत्र वगैरे सादर केले त्यांना. ते म्हणत की तुम्ही काय जे असतील ते प्रमाणपत्र आणा. मग त्याच्यानंतर मी परत शाळेवर आलो. त्याच्यानंतर त्यांना गेल्यानंतर परत मुख्याध्यापकाकडे गेलो की बाबा असं हजर करून घ्या. ते बोलले परत तुम्ही काय करा की संस्था प्रमुखाकडे जा आणि आपले जे समन्वयक नेमलेले आहेत कोणी त्यांना भेटा. परत मी समन्वयाकडे गेलो, त्यांना भेटलो. ते परत काय बोलले की तुम्ही साहेबांकडेच जा, म्हणजे जे आपले संस्था प्रमुख आहेत त्यांच्याकडे जा. असे याच्यामध्ये सर माझे 2-3 महिने निघून गेले आणि परत मग शाळेवर हजर करण्यासाठी ते परत त्यांनी विषय काय काढला की तुम्ही ज्या कारणासाठी गेले होते की तुमचा जो नातेवाईक मृत्यू झाला तर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र घ्या. मला आश्चर्य वाटतंय सर की आपला एखादा जर नातेवाईक नातेवाईक जर एक्सपायर झालं तर मृत्यू प्रमाणपत्र चालेल सर का? मृत्यू प्रमाणपत्राची काय गरज आहे तुम्हाला? म्हणजे आम्ही असे, त्यांचं म्हणणं असं आहे की सर तुम्ही प्रत्येक वेळेस चाट मारून जाता तिकडे, तुमचा कोणीतरी मृत्यू पावलेला आहे. कोण मृत्यू पावले? मी त्यांना किती मृत्यू दाखवले सांगा. माझी आई, वडील आणि आजी याच्या व्यतिरिक्त मी मृत्यूच्या वेळेस गेलो नाही सर. आणि हे माझ्यावर असे आरोप घातले त्यांनी आणि मला हजर करून घ्यायला टाळाटाळ केली. मी प्रमाणपत्र सादर करून परत मग प्रमाणपत्र आणलं सर, मृत्यू प्रमाणपत्र गावाला जाऊन आणलं, परत समन्वयकांच्या मोबाईलवर सेंड केलं, म्हणजे प्रमुखांना दाखवून ते बोलले की त्यांना पाठवा, ते सुद्धा पाठवलं. तरी पण मला नंतर मग मुख्याध्यापक आले की नाही, ही रजा जास्तीची झालेली आहे, तुम्ही त्यांना हे करा, परत संस्था प्रमुखाकडे जा. सर माझ्या जवळपास संस्था प्रमुखाकडे 4 ते 5 चक्कर झाले त्यांच्याकडे, तरी त्यांनी मला हजर करून घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर परत मला समन्वयक ते बोलले, समन्वयक ढोके साहेब आहेत, त्यांना भेटा, ते काय करतील ते बघा. परत सर मी त्यांना फोन केला, ते बोलले मी जवळपास 8-10 दिवस काय येणार नाही, आल्यानंतर भेटू. त्यांना फोन केला परत ते मग त्याच्यानंतर जे काय आमचं शाळेचं वैयक्तिक मॅटर आहे, दुसरं जे सर वगैरे आहेत गायकवाड सर म्हणून, त्यांचं मॅटर आहे, त्या मॅटरमध्ये आमचे नातेवाईक त्या कमिटीवर होते, समन्वयक काय जी कमिटी होती त्यांची स्थापन केलेली, तर तुम्ही त्यांची सही घेऊन द्या तर तुम्हाला 2 दिवसामध्ये हजर करून घेतो, अन्यथा तुम्हाला हजर करून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून सर मला ते सहन झालं नाही. त्याच्यानंतर मी आपल्या माननीय PO madam यांना मी सविस्तर लेटर दिलं की मॅडम माझ्यावर अन्याय होतोय, मला तुम्ही न्याय द्या.
परंतु आपल्यावर मुख्याध्यापक याचा जाणून बुजून दबाव आहे की कसं काय?
जाणून बुजून दबाव आहे सर, संस्था प्रमुखांचा ऐकून त्यांचा माझ्यावर दबाव आहे,
म्हणजे संस्थापकचा ऐकून हा मुख्याध्यापक आपल्या जाणून बुजून दबाव देत आहे, म्हणजे काय राजकीय काही दबाव वगैरे आहे का आपल्यावरती काही?
दबाव देतोय. नाही, माझ्यावर राजकीय दबाव नाही सर, फक्त
तर आपलं आता आपलं काय मागणं आहे, म्हणजे आपण काय करणार याच्या पुढं जर आपल्याला नाही भेटला तर?
मला जर न्याय नाही भेटला, जर मला या 2 दिवसामध्ये जर हजर करून घेतलं नाही शाळेवर, तर मी असं उपोषणाला माझ्या मुलांसोबत आणि मुलीसोबत बसणार आहे. आणि असाच सर जे माझ्यावर अन्याय होतोय तसाच यांच्यावर सुद्धा अन्याय होतो, दुसऱ्यांवर सुद्धा अन्याय होतो, हे सत्य आहे. जर मला हजर करून घ्यावा आणि माझा जो पाठीमागचा जो पगार वगैरे आहे तो काढावा. आज माझ्या कुटुंबाचं मी सर्व वस्तू वगैरे विकून जीवन जगतोय.
परंतु आपल्याला म्हणजे काही संघटना किंवा राजकीय पक्ष लोक आपल्या भेटण्यासाठी इथे आले होते का? म्हणजे
नाही नाही आले सर. आताच तुम्ही काही तुमचे MASHAL चॅनलचे वगैरे आलेत, आपले कोणते सर वगैरे, ते सुद्धा त्यांनी मला भेट दिली, ते सुद्धा माझ्यासमोर उभे आहेत.
आणि आपले मग प्रशासनाची भेट वेळ झाली का PO मॅडमशी?
नाही नाही नाही, अजून तरी नाही.
आपण ज्या त्यांच्या मुली आहेत म्हणजे त्यांच्याकडून आपण सुद्धा काही जाणून घेऊ. काय सांगाल, काही आपल्यावरती अन्याय होत आहे, आपण काय करणार याच्या पुढे?
माझं नाव प्रतीक्षा भारत पडघान आहे. मी पडघान सरांची मुलगी आहे. ॲक्च्युली डायरेक्टली बघता अन्याय तर त्यांच्यावर होतो, पण इनडायरेक्टली आमच्यावर होतो, कारण 8 महिन्यांपासून त्यांची पेमेंट नाही आहे. 8 महिन्यांपासून त्यांची पेमेंट नाही आहे, त्यामुळे मी MBAच्या फर्स्ट इयर माझं कंप्लीट केलं. सेकंड इयरला मला फी कुठनं भरू? फी भरायलाच माझ्याकडे पैसे नाहीत. 8 महिन्यांपासून त्यांची पेमेंट झालेली नाही. हा सिक्स्थला आहे, हा स्कूलला जातो, छोटा मुलगा आहे, त्याला 10 वेळा विचारतात की फी कधी आणणार, फी कधी आणणार, त्यामुळे तो स्कूलला जात नाही.
त्यानंतर जे काय सोनं नाणं होतं, समजा अंगठी असेल, चैन असेल, छोट्या मोठ्या ज्या गोष्टी माझ्या मम्मीने मला गिफ्ट केल्या होत्या त्या सगळ्या विकल्यानंतर तिथे त्या म्हणजे हे ठेवल्यानंतर, गहाण ठेवल्यानंतर आम्ही आतापर्यंत कसं तरी चालू. मी कला क्षेत्रात ॲज अ आर्टिस्ट म्हणून काम करते. इंजिनिअरिंग झाली माझी, पण मी आर्टिस्ट म्हणून काम करते. आता पप्पांचा बीपी वगैरे हाय होतो, ह्याचं शिक्षण आहे, त्यामुळे मला पुण्यावरनं इथे दर 15 दिवसाला पुण्यावरनं इथे यावं लागतंय. त्यामुळे मी तिकडे जॉब पण करू शकत नाहीये. जे काय मला कलाक्षेत्रातून थोडेफार पैसे मिळतात ते मी इथे पाठवते. पण जर मी इथे उपोषणाला बसली इतके दिवस किंवा हे सांभाळत बसली, हे सगळं ज्यांचं त्यांचं चाललंय ते, तर मग मी तिथे पैसे कोण कमवणार? आतापर्यंत मी पैसे कमवत होती पुण्याला, जे काय थोडेफार मला मिळायचे कलाक्षेत्रातनं ते मी इथे द्यायची ह्यांना, जे परिवार वगैरे होता तो सांभाळायचे. आणि म्हणजे नातेवाईकांकडनं किती दिवस घ्यायचे ना, थोडे दिवस यांच्याकडनं, थोडे दिवस यांच्याकडनं, थोडे दिवस ते म्हणतील आमच्याकडे येऊन राहा, थोडे दिवस ते म्हणतील सहानुभूती दाखवतील आमच्याकडे येऊन. असं आयुष्यभर तर आम्ही कोणाकडे नाही राहू शकत. जे आहेत साहेब वगैरे ते म्हणतात एवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श देतात की मुलांनी शिकलं पाहिजे, हे शिकलं पाहिजे. त्यांना थोडा पण विचार येत नाही का की ज्यांच्यावर आपण अन्याय करतोय त्यांची पण 2 मुलं आहेत. जेव्हा स्कूल चांगली होती तेव्हा तर ते आम्हाला खूप चांगले म्हणजे मला मुलीसारखं मानायचे वगैरे वगैरे, पण आता त्यांचं थोडं पण असं लक्ष गेलं नाही का की 8 महिन्यापासून त्यांची मुलगी शिकतीये, तिला फीज वगैरे भरावी लागेल. बरं ठीक आहे, मुलगी शिकत असेल, तिची इंजिनिअरिंग कंप्लीट झाली असेल, ती करत असेल जॉब, पण छोटा मुलगा पण आहे हे त्यांना कळायला पाहिजे. आणि माझ्या मम्मीला एक्सपायर होऊन 2 वर्ष झाले आता, तर त्यांना हे म्हणजे इंटेन्शनली माहिती आहे की ह्या व्यक्तीवर एक मानसिक ताण आहे. मग एखादी व्यक्ती जर मानसिक खचलेली असेल तर तिच्यावर अजून कसं तिला खचवायचं, हा त्यांचा सगळा, मी तर इंटेन्शनली म्हणेल, त्यांचं मला माहित नाही की अनइंटेन्शनली चाललंय किंवा त्यांना माहित नाही म्हणून ते करतात. मी तर इंटेन्शनली म्हणेल की हा जाणून बुजून त्रास देत आहेत. एक व्यक्ती खचलेला आहे त्याला अजून पॉईंट द्यायचे, अजून पॉईंट द्यायचे, अजून पॉईंट द्यायचे, हा माझा वैयक्तिक मत आहे. बाकी यांचं काय चाललंय शाळेचं कसं काय ते मला माहित नाही, पण मला माझ्या डोळ्यांनी जेवढं दिसलं की त्यांना त्यांच्यावर जो अन्याय होतोय, पण त्यांच्यामुळे आमच्या दोघांवर जो अन्याय होतो तो मला दिसतोय आणि तो फील पण होतो. आता रडून तर नाही सांगतायत, रडणं येतं पण रडून नाही सांगणार मी, तेवढं स्ट्रॉंगली सांगेल की हे जे अन्याय करतायत ते 8 महिन्यापासून पेमेंट काढणं नाही, पगार नाही, आम्ही वस्तू विकून घरात खातोय, हे आमचं आम्हाला माहिती आहे. फक्त बाहेरच्यांना आम्ही हे दुःख नाही दाखवू शकत की आमची आता ही कंडिशन चालू आहे. पण तीच कंडिशन जरा आटोक्यात आणून त्यांनी पप्पांना लवकरात लवकर हजर करावं, बस माझी एवढी इच्छा आहे. आणि ह्यानंतर आधी जो त्रास त्यांना झालाय तो बिलकुल त्रास होता कामा नये, एवढ्या दोनच मागण्या आहेत माझ्या.
म्हणजे आपलं एवढं म्हणणं आहे की आपण संघर्ष करणार.
मी तर संघर्ष करणार. मी इथे आता सुट्ट्या काढून इतकं पुणे जव्हार पुणे जव्हार 15-15 दिवसाला पुणे जव्हार करते, पण आता मी एवढं ट्रॅव्हलिंग वगैरे माझ्याकडनं पण होत नाही, मला पण तिथे जाऊन काम करावं लागतं. जोपर्यंत आता पप्पांना तिथे हजर करून घेणार नाही किंवा मागचं ते प्रॉमिस वगैरे काय लेखी वगैरे मला नाही माहिती तेवढं, पण ते जोपर्यंत देणार नाही की आधीचा त्रास त्यांना आधीसारखा त्रास होणार नाही, त्यांना काही कशात अडकवलं जाणार नाही विनाकारणच्या त्यांच्या ज्या वैयक्तिक मॅटरमध्ये, तोपर्यंत मी इथेच असेल.
म्हणजे आपल्याला का म्हणजे सरकारी अनुदानातून काय म्हणजे शिष्यवृत्ती भेटली होती का म्हणजे शिक्षणासाठी वगैरे
नाही, शिष्यवृत्ती म्हणजे तेव्हा तर जे नॉर्मल फीज होती कॉलेजची वगैरे ते मी पे करायची, पण MBA असं असतं डिग्री की तिथे कुठलं SC ST caste असं काही लागू होत नाही. तिथे तुम्हाला 2 लाख फी आहे तर 2 लाखच फी भरावी लागेल. तसे कॉलेजेस पण आहेत ते की इथे तुम्हाला जर 2 लाख फी आहे तर तुम्हाला 2च लाख भरावी लागेल, तिथे SC ST असं काही नसतं. त्यामुळे माझं सेकंड इयरची फीज मी भरू शकले नाही, माझा एक वर्षाचा गॅप पडला.
आणि आपले किती आपले आपले आपली फी किती बाकी आहे शिकण्यासाठी?
माझी आता बघा, फर्स्ट इयरची मी पे केली होती, जसं मी काम करत होती तशा याच्यातून पे केली होती. आता सेकंड इयरची माझी आहे 1-1.5 लाख रुपये पेंडिंग आहे. त्यामुळे मग आता मी 1-1.5 लाख आणू कुठून? मी गॅप घेतला, सोडलं मी शिक्षण. आता बघू, जेव्हा भेटतील तेव्हा सेकंड इयर करेल कंटिन्यू.
म्हणजे आपले शिक्षण.